हिवाळ्यामध्ये ना उष्ण पदार्थांचं म्हणजेच ऊर्जा देणाऱ्या पदार्थांचं सेवन करणं कधीही चांगलंच असतं. यामुळे आपल्या शरीराची जास्त प्रमाणात झीज देखील होत नाही. म्हणूनच आज मी सकाळच्या नेहारीमध्ये म्हणजेच सकाळच्या नाश्त्याकरिता आजीच्या आठवणीतील मस्त असं मेथीचं आणि बाजरीच्या पिठाचं खमंग आणि खुसखुशीत थालीपीठ रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, घरगुती साहित्यांमध्येच तयार होते, परंतु यामध्ये ना भरपूर सारे पौष्टिक घटक आहे, सोबतच हे तेवढंच दमदार आहे, त्यामुळे हे तुम्ही रात्रीच्या जेवणात देखील नक्कीच बनवून खाऊ शकता. चला तर मग लगेचच या साध्या सोप्या आणि मस्त अशा खमंग खुसखुशीत रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी घेतेय एक वाटी न चाळलेलं बाजरीचं पीठ, त्याच वाटीने मोजून घेऊयात अर्धा वाटी बेसन पीठ. बेसन पिठामुळे ना हे थालीपीठ छान असे खमंग आणि खुसखुशीत तयार होतील. सोबतच घेऊयात पाव वाटी गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ फक्त यामध्ये चिकटपणा येण्याकरिताच घालायचं आहे, जास्त प्रमाणात घेऊ नका. आता हे थालीपीठ जास्त प्रमाणात पौष्टिक बनावे याकरिता यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या घालणार आहोत. त्यामध्ये अर्धा वाटी घेतलेली एक कांद्याची पात, ही घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, एक वाटी स्वच्छ छान अशी धुवून घेतलेली मेथीची पाने, थोडीशी देठासहित पाने घेतली तरी देखील चालणार आहे, आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आवडीनुसार. तर यामध्ये ना तुम्ही वेगळ्या प्रकारच्या भाज्यांचा देखील समावेश करू शकता किंवा बऱ्याचदा सकाळची किंवा रात्रीची भाजी बनवलेली शिल्लक राहते तर अशी देखील भाजी तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता या संपूर्ण भाज्या मी या पिठामध्ये टाकतेय. आता हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घेऊयात, कारण या भाज्यांमध्ये थोडासा ओलावा असला की पीठ देखील थोडंसं ओलसर होतं, यामुळे आपल्याला पुढे यामध्ये पाणी किती घालायचं आहे ना ते समजेल. आता आपण एक छोटंसं वाटण बनवून घेणार आहोत. त्याकरिता मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, एक चमचा धणे, चवीनुसार मीठ, एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे. सोबतच अर्धा वाटी कच्चे शेंगदाणे देखील घेतलेले आहेत. आता हे संपूर्ण साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात टाकूयात आणि पाणी न टाकता थोडंसं जाडसर याचं एक छानसं वाटण बनवून घेऊयात. तर बघा अशा स्वरूपाचं पाणी न टाकता थोडंसं जाडसर मी या ठिकाणी हे वाटण तयार करून घेतलंय. हे देखील या पिठामध्येच टाकूयात. सोबतच टाकणार आहोत एक चमचा ताजं दही. यामुळे ना अगदी हलकासा याला आंबटपणा येतो आणि सोबतच हे थालीपीठ वातड देखील होत नाही. सोबतच दोन चमचे पांढरे तीळही टाकलेले आहेत. संपूर्ण साहित्य हातानेच छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, कारण काही जणांचं दही हे जास्तच पातळ देखील असू शकतं, म्हणजेच पाण्याचं प्रमाण त्यामध्ये जास्त असू शकतं. तर अशा वेळेला ना आपण हे अगोदरच मिक्स केलं की आपल्याला पाणी किती टाकायचंय ना ते समजतं. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकूयात आणि छान असं मध्यम कन्सिस्टन्सीचं आपलं पीठ या ठिकाणी तयार करून घेऊयात. हे पीठ ना जास्त घट्ट ठेवायचंय ना जास्त पातळ ठेवायचंय. जास्त पातळ ठेवलं तर आपल्याला थालीपीठ थापता येणार नाही आणि जास्त घट्ट असेल हे थालीपीठ जास्तच कडक देखील तयार होतात. त्यामुळे हे मी आता पटापट व्यवस्थित मळून घेतेय. तर बघा, साधारणतः या कन्सिस्टन्सीचं हे पीठ मी छान असं व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे. आता यावर अगदी थोडासा तेलाचा हात लावूयात, म्हणजे मग हे पीठ छान असं व्यवस्थित मऊ होईल. तर बघा, या स्वरूपाचं आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे, म्हणजेच भिजवून झालेलं आहे. लगेचच थालीपीठ बनवायला घेऊयात. त्याकरिता ना मी या ठिकाणी सुती कपडा घेतलेला आहे. हा मी थोडासा ओला करून नंतर घट्ट पिळून घेतेय. बघा या स्वरूपाचा. असं केल्यामुळे ना आपल्या या कापडाला हे पीठ चिकटणार नाही आणि कापडावर आपण हे थालीपीठ थापले की ते पटकन आणि व्यवस्थित थापले देखील जातात, नंतर तव्यावर टाकायला देखील सोपं पडतं. तर बघा, अगदी छोटासा मी या पिठाचा गोळा घेतलेला आहे. हा हातांवरच थोडासा गोल करून घेते, म्हणजेच मऊ करून घेते, म्हणजे मग आपल्या थालीपीठाला तडे जाणार नाहीत किंवा क्रॅक्स जाणार नाहीत. आता हात देखील थोडासा ओला करून घ्यायचा, म्हणजे आपल्या हाताला देखील हे पीठ चिकटत नाही. तर बघा, अशा पद्धतीने बोटांच्या मदतीने आपण हे थालीपीठ छान असं गोल आकारामध्ये ना थापून घेऊयात. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे, तुम्हाला नक्कीच प-, पहिल्या प्रयत्नात जमू शकते. तुम्हाला हे थापत असताना मध्ये आधी जरी वाटलं ना पीठ हाताना चिकटतंय, त्यावेळेला देखील थोडासा हात या पाण्यामध्ये बुडवून घ्या. तर बघा, काही मिनिटांमध्येच आपलं हे थालीपीठ छान असं गोल आकारामध्ये, ना जास्त पातळ ना जास्त जाड अशा पद्धतीचं हे मी थापून घेतलंय. तर बघा, साधारणतः एवढी जाडी मी ठेवलेली आहे. यावरून डेकोरेशन करिता थोडेसे पांढरे तीळ टाकते. हे टाकणं ना पूर्णतः ऑप्शनल आहे, कारण अगोदरच तीळ आपण वापरलेले आहेत. आता ना याला पाच ते सहा होल पाडून घ्यायचे. बघा, अशा पद्धतीने बोटाच्याच मदतीने. असं केल्यामुळे आपलं थालीपीठ छान असं आतपर्यंत खमंग भाजलं जातं. सोबतच ना यामध्ये असं तेल टाकलं की ते तेल देखील थालीपीठावर एकसारखं व्यवस्थित पसरतं. व्यवस्थित थापून झालेलं आहे. लगेचच कापडासकट हे थालीपीठ उचलून घेऊयात आणि तव्यावर भाजून घेऊयात. त्याकरिता तवा मी अगोदरच गरम व्हायला ठेवला होता. यावर अगदी हलकसं थोडंसं तेल मी टाकून घेतेय. हे टाकणं देखील पूर्णतः ऑप्शनल आहे, नंतर देखील तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने कापडासकटच हे थालीपीठ तव्यावर टाकायचे. नंतर अलगद हाताने हे कापड उचलून घ्यायचं. अगदी सहजतेने हे बाजूला होतं. तर बघा, हे जे होल आहेत ना यामधून तुम्हाला थोडंसं तेल टाकायचं आहे. आता या ठिकाणी तेलाचा वापर कितपत करायचा ना हे पूर्णतः तुमच्या आवडीवर डिपेंड करतं, पण थालीपीठांवर थोडंसं जास्तचं तेल मला नक्कीच आवडतं, त्यामुळे थोडासा तेलाचा वापर मी जास्तच करतीये. तसं देखील हिवाळ्यामध्ये थोडासा तेलाचा वापर एक्स्ट्रा केला ना चालतो बरं का. त्यामुळे आजच्या दिवस तरी मी डाएट बाजूला ठेवलंय आणि मस्त असं खमंग हे थालीपीठ थोड्याशा जास्त तेलामध्ये ना भाजून घेतीये. तर बघा, दोनही साईडने मस्त असं अलटपलट करून हे खमंग थालीपीठ मी मध्यम गॅसवर भाजून घेतीये. यावेळेला गॅसची फ्लेम मध्य किंवा कमीच ठेवा, फुल ठेवू नका, नाहीतर मग हे वरच्यावर फक्त भाजलं जाईल, आतून मात्र कच्चंच राहील.
अशा पद्धतीचे थालीपीठ तुम्ही जर मुलांना बनवून दिले ना तर वाह क्या बात है, मुलं तर नक्कीच तुमची प्रशंसा करणार आहे आणि मस्त अगदी पोट तुटूस तोपर्यंत खाणार आहेत. कारण मी देखील लहानपणी अशा पद्धतीचे थालीपीठ भरपूर प्रमाणामध्ये खाल्लेले आहे, म्हणूनच अजूनही त्या बालपणीच्या आठवणीतील चव जिभेवर मस्त अशी रेंगाळतीये. तर तुम्ही देखील अशा पद्धतीचे थालीपीठ या हिवाळ्यामध्ये नक्की बनवून बघा. तुम्ही देखील खा, तुमच्या मुलांना देखील खाऊ घाला आणि वयस्कर माणसं असेल तर त्यांना नक्कीच खाऊ घाला. तर साधारणतः मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये पाच ते सहा थालीपीठ अगदी व्यवस्थित तयार होतात. या अगोदर ना मी तुमच्यासोबत ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ, वेगवेगळ्या मिक्स धान्यांचे थालीपीठ शेअर केलेले आहेत, त्यांना तुम्ही नक्कीच चांगलासा प्रतिसाद दिलेला आहे. पण जरीही नवीन सबस्क्रायबरकडनं ते व्हिडिओ बघायचे राहून गेले असेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा, नक्कीच ते तुम्हाला आवडतील. सेम पद्धतीने मी दुसरं देखील थालीपीठ थापून घेतलेलं आहे, हे देखील सेम पद्धतीने छान असं खमंग भाजून घेते. तर बघा अशा रंगावर आपल्याला हे थालीपीठ खमंग भाजून घ्यायचे आहेत. चला तर मग तयार झाले हे खमंग थालीपीठ मस्त असे गरमागरम सर्व करूयात. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.